नमस्कार, कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या 6व्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत ओढ्यावरील यल्लमाच्या मंदिरामध्ये.
करवीर क्षेत्रातली अनेक प्राचीन मंदिरं पुराण ग्रंथात उल्लेखित जरी असली तरी कोल्हापूरचं श्रद्धास्थान असणारी काही मंदिरं ही प्राचीन जरी असली तरी करवीर महात्म्याच्या नंतरच्या काळात. रेणुका देवीचे जग सौंदत्ती यात्रेला जाऊन आल्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी आंबील यात्रेचं आयोजन होतं. करवीर क्षेत्रातली अनेक प्राचीन मंदिरं पुराण ग्रंथात उल्लेखित जरी असली तरी कोल्हापूरचं श्रद्धास्थान असणारी काही मंदिरं ही प्राचीन जरी असली तरी करवीर महात्म्याच्या नंतरच्या काळात. अर्थात त्यांची स्थानं पुरातन, पण त्यांची उभारणी ही अर्थातच नंतरच्या काळात. असंच एक स्थान म्हणजे ओढ्यावरची प्राचीन रेणुका. रेणुका अर्थात यल्लम्मा हे कोल्हापुरातल्या सगळ्यांचं एक आराध्य दैवत. सौंदत्ती क्षेत्री असणारे रेणुकेच्या मूळ स्थानामुळं या भगवतीच्या पूजेसाठी, तिच्या दर्शनासाठी कोल्हापुरातून लाखो भक्तांचा जनसमुदाय दरवर्षी सौंदत्ती क्षेत्री जात असतो. याच रेणुकेचं करवीर क्षेत्रातलं कोल्हापुरातलं हे सुंदर असं मंदिर. रेणुका, परशुराम, मातंगी आणि मंदिरापासून काही अंतरावरती जमदग्नी असा हा मंदिरांचा समूह. दरवर्षी या मंदिरामध्ये नित्य आणि नैमित्तिक असे अनेक उपचार संपन्न होत असतात. आठवड्याच्या मंगळवारी, शुक्रवारी देवीच्या दर्शनाला येणारे हजारो भाविक आहेत, पण त्याचबरोबर महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला वेगवेगळ्या कारणानं या देवीचा काही ना काही उत्सव असतो. चैत्राचा पौर्णिमेचा विवाहाचा उत्सव, अक्षय तृतीयेला परशुरामाचा जन्मोत्सव, श्रावणातले सगळे मंगळवार आणि शुक्रवार आणि त्याचबरोबर श्रावण पौर्णिमा हा तर देवीच्या पालखी सोहळ्याचा दिवस. त्यानंतर चैत्र ते मार्गशीर्ष असा प्रत्येक महिन्याला होणारा पालखी सोहळा, या सगळ्या निमित्तानं भक्तांची मांदियाळी या मंदिरामध्ये असते. इथं सगळ्यात मोठा उत्सव असतो तो मार्गशीर्ष पौर्णिमेनंतर होणारी आंबील यात्रा. रेणुका देवीचे जग सौंदत्ती यात्रेला जाऊन आल्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी आंबील यात्रेचं आयोजन होतं. या निमित्तानं हजारो कोल्हापूरकर या ठिकाणी यात्रेसाठी येत असतात. कोल्हापूरकरांच्या श्रद्धेत असणारं हे ठिकाण साधारणपणे 200-250 वर्षापूर्वी या मंदिराची निर्मिती झाली असावी. तीन खणी मंदिर म्हणजे गाभारा, अंतराल किंवा मध्यमंडप आणि पुढचा मुखमंडप असं रेणुकेचं मंदिर. तर परशुराम आणि मातंगी ही दोन्ही मंदिरं केवळ गाभाऱ्यासारखी.
अनेक मंदिरं ही कोल्हापूरचं प्राचीन वैभव आहेत. तसं रेणुकेचं हे मंदिर साधारणपणे 200 ते 250 वर्षापूर्वी उभारलेलं असलं तरी आतमध्ये असलेलं स्थान मात्र स्वयंभू हे मात्र अतिशय पुरातन आहे. गाभाऱ्यामध्ये रेणुकेची चतुर्भुजा, खडग, त्रिशूल, डमरू आणि पानपात्र धारणी अशी उभी मूर्ती आहे. बाजूला रेणुकेचे स्वयंभू असे तांदळे अर्थात पाषाण आहेत. परशुरामाची मूर्ती ही नंतरच्या काळात बसवलेली असली तरी संगमरवरी अशी मूर्ती साधारणपणे 1935च्या सुमाराला बसवली असावी असा अंदाज करता येतो. गारेची अशी मूर्ती द्विभुजा आणि बालरूपात आहे. तिसरं मंदिर अर्थात मातंगीचं मंदिर, या मंदिरातही स्वयंभू पाषाणाबरोबरच मातंगी देवीची उभी द्विभुजा स्वरूपाची मूर्ती आहे. रेणुकेच्या या मंदिर परिसराचा आणखी एक शिल्पवैभव म्हणजे महर्षी जमदग्नींची मूर्ती. ध्यानस्थ अशी जमदग्नींची मूर्ती मंदिरापासून काही अंतरावरती असली तरी वर्षातून एकदा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या निमित्तानं देवीची पालखी या मंदिराला भेट देत असते. दर मंगळवारी सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी आरती, पौर्णिमेला चैत्र पौर्णिमा ते मार्गशीर्ष पौर्णिमा रेणुकाचा पालखी सोहळा, चैत्र पौर्णिमेला विवाह सोहळा, मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीला कंकण विमोचन आणि पौष आणि माघ पौर्णिमा अर्थात उंड्याची आणि पोळ्याची पौर्णिमा या अनेक निमित्तानं भाविकांची या मंदिर प्राकारात मोठी गर्दी होत असते.